नावाचं गवळी नावाचं एक फावंड गेल्या चार वर्षापासून आहे दोन हजार एकवीसमध्ये बी ओबीसी आरक्षणाच्या विषयी मॅटर दाखल झालं त्याचं जजमेंट झालं सहा मे दोन हजार पंचवीसला आणि सत्तावीस टक्के सीला आरक्षण देऊन निवडणुका स्थानिक स्वराज्यच्या घेण्याचा आदेश मिळाला निवडणूक आयोगाला पण अलीकडे पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण गेलं असा कांगावा करून ओबीसीला त्याच्या हक्कापासून वंचित करण्याचं षडयंत्र सध्या रचल्या जात आहे हे लक्षात आल्या आल्या कालच्या चोवीस डिसेंबरला मी राज्याच्या निवडणूक आयोगाला त्याविषयी निवेदन दिलेलं आहे कंप्लेन दिलेली आहे त्यामध्ये दोन दिल्यात एक जिल्हानी आहे मतदा मतदारांची संख्या एस सी एस टीची संख्या सीची संख्या आणि खुल्या वर्गाची संख्या याची मागणी केलेली आहे आणि जिल्हा नाहीच आरक्षणाचीही मागणी केली आणि दुसरं निवेदन असं आहे की माझं मत आणि जनतेचं मत मला तुमच्या मशीनमध्ये दाखवा कारण निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरच बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे ही मागणी केली आणि त्यामध्ये सांगितलं की बॅलेट पेपरवर जो पुरावा आहे तो एव्हिडन्स आहे हजार वेळा मोजलं तरी माझं मत त्या निशाणीवर आहे मी मला ज्या निशाणीला मत द्यायचं आहे नोंदवायचं नौन, आहे, आहे मी तिथं माझ्या डोळ्याच्या समक्ष नो नोंदू शकतो पण वेळोवेळी निवडणूक आयोग गेल्या पाच दहा वर्षामध्ये या ई व्ही एम मशीनवर आक्षेप आहे आरोप आहे भरोसा नाही आहे निवडणूक आयोग तसा वागतो बी आहे आणि खोटं बोलतो आहे नेहमी की मशीन मोठी इमानदार आहे मी म्हणलं बाबा ठीक आहे तुमची मशीन इमानदार आहे तुम्ही महा इमानदार आहोत निवडणूक आयोगाचे लोक काम करणारे माझं मत मला दाखवा माझं जे मत आहे मी मत ज्या उमेदवाराला देतो त्यालाच मिळालं हे मला पुराव्यानिशी दाखवा तरच मी तुमची मशीन आणि तुम्ही इमानदार आहेत असं समजू अन्यथा तुमचं काम आहे पारदर्शी आणि निष्पक्ष निवडणुका घेणे त्या घ्याव्यात माझा जो अधिकार आहे मला तुम्ही दिलेला नाही निवडणूक आयोगानं मला अधिकार दिला नाही जनतेला मताचा अधिकार तुम्ही दिला नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळं दिलेला आहे वन मॅन वन वोट राष्ट्रपतीला एका मताचा अधिकार आहे अति गरिबातल्या गरीब, गरीब माणसालासुद्धा एक मताचा अधिकार आहे इक्वेलिटी समानता आहे म्हणून सुद्धा समानता असली पाहिजे की ओबीसीला एस सी एस टी प्रमाणं जसं लोकसंख्येच्या प्रमाणात वाटा मिळतो तसा आम्हाला वाटा मिळाला पाहिजे ओबीसीला लोकसभेत तर नाहीच विधानसभेत तर वाटा नाहीच स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जो वाटा मिळाला आहे तोसुद्धा काढून घेण्याचा घाट आहे आणि या विकास किसान गवळी हा बी सीच्या शत्रूचा सीच्या विरोधकाचा हस्तक आहे असं मला वाटत आहे आणि म्हणून मी ते निवडणूक आयोगाला कंप्लेंट केली आणि आज पत्रकार परिषद घेऊन जनतेच्या पुढे हा विषय गेला पाहिजे कारण ओबीसीला का कमी ओबीसीला समानता नाही का स्वातंत्र्य नाही का मग तुम्हाला जर लोकसंख्येच्या प्रमाणात वाटा मिळतो तर आम्हाला का मिळू नये इंग्रजांनी आमची जनगणना केली पण स्वातंत्र्यानंतर या देशातल्या राजकर्त्यांनी जनगणना केली नाही हे ओबीसीचे शत्रू नव्हेत का आणि जर ओबीसीचे शत्रू नसतील तर जातनी जनगणना का केली नाही आणि आम्हाला आमचा वाटा का दिला नाही हा आमचा हक्क आहे म्हणून ही प्रपंच केला हा पत्रकार परिषद येलवाड साहेब आपण ही पत्रकार परिषद घेतली ओबीसीच्या आरक्षणाच्या बद्दल कमी झालेल्या आरक्षणाबद्दल आपण मांडणी करत आहात ओबीसीचं आरक्षण सत्तावीस टक्क्याचं मिळालं पाहिजे अशी आपली प्रमुख मागणी आहे बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे ही सुद्धा प्रमुख मागणी आहे परंतु हे करत असताना आपण राज्याचे नेते आहात की ओबीसीची संख्या तुमच्या होम पीचवर म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्येच कमी झाली की महाराष्ट्रात कमी झाली तुम्ही मागणी कुठल्या जिल्ह्याच्या बद्दल केलात का महाराष्ट्राबद्दल केली आरक्षणाच्या संदर्भात आरक्षणाच्या स संबंध महाराष्ट्राची मागणी आहे पण आता गमत कशी बारा जिल्ह्यामध्ये पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण गेलं नाही म्हणून तिथे ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण मिळणार आहे आणि पन्नास टक्क्याच्या वर जिथं आरक्षण गेलं आहे कुठं गेलं आहे कारण आमच्या एस सी आणि एस टी बांधवांना लोकसंख्येच्या प्रमाणात वाटा आहे आता समजा उदाहरण पालघरमध्ये पंधरा लाख मतदारामध्ये दहा लाख मतदार एस टीचे आहेत म्हणजे पंच्याहत्तर टक्के एस टी समाज आहे तर ते पंच्याहत्तर टक्के जागा त्यांना जाणार आहेत आणि सीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात एससीचा वाटा जाणार आहे आणि सरसगट ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण जाणार आहे मंडल कमिशन लागू झालं इंदिरा साहनी खटल्यामध्ये संविधानिक बेंच बसून सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसीला लागू केलं ला। आहे आणि सरसगट सत्तावीस टक्के लागू केलं आहे तेव्हापासून चालू आहे शहाण्णवपासूनच्या ज्या निवडणुका झाल्यात त्या सत्तावीस टक्क्या प्रमाण झाल्यात दोन हजार सतराची निवडणूक आहे सत्तावीस प्रमाण झाली मग आजची निवडणूक सत्तावीस टक्के होत असताना ओबीसीचं आरक्षण हे हिरावलं पाहिजे ओबीसीचा हक्क दवळला पाहिजे ओबीसीचा हक्क मारला पाहिजे आणि ओबीसीना सन्मानानं जगू देता कामा नाही ओबीसीचा हक्क हिरावून घेतला पाहिजे म्हणून पन्नास टक्क्याच्या मर्यादेचं नाटक करणं चालू आहे तर नव्वद टक्के वाटा आम्हाला मिळाला पाहिजे दहाच टक्के खुलं राहिलं पाहिजे ना तुम्ही पन्नास टक्के खुलं कोणासाठी मागताय येलवाड साहेब आपण राज्याचे नेते आहात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारांच्या आपल्याला ओबीसीचे एक विश्वास म्हणून इथं महाराष्ट्र ओळखतो आहे तुमचं होम पीच हा भादरपुरा जिल्हा परिषदचा मतदारसंघ आहे होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नगरपालिका झाल्या महानगरपालिका लागलेल्या ये आहेत येणाऱ्या थोड्या दिवसामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत तर आपण कुठल्या मतदारसंघातून नांदेड जिल्ह्यात निवडणूक लढवत आहात याबद्दलही महाराष्ट्रामध्ये उत्सुकता लागलेली आहे आणि ओबीसीच्या दिग्गज नेत्यांचं तुमच्या निवडणुकी लक्ष राहणार आहे आपला का, काय काय उद्देश आहे कुठला मतदारसंघाशी भादरपुरा हा माझाच मतदारसंघ आहे मी त्या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे आणि शेतकरी चळवळीतून मला या ठिकाणी जनतेने जिल जिल्हा परिषदमध्ये निवडून दिलेला आहे तो त्यावेळेस मला जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करण्याची मंडल आयोगाच्या ओबीसी आरक्षणात पहिल्यांदा संधी मला इथून मिळालेली आहे आणि तो माझा मतदारसंघ आहे तथ्याल तत्कालीन परिस्थिती रामचंद्र येलवाड वेगळी होती तुम्ही शेतकरी संघटनेत होतात तुमच्या हातामध्ये सगळ्या गोष्टी होतात तुम्ही शेतकरी शेतकऱ्यांचे नेते होतात आणि ते सक्सेस झालात आणि विजय झाला लोकांचे कामं केली शेतकऱ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला आपण शेतकरी नेते मग परंतु आज शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल काँग्रेस आय काँग्रेस असेल शिवसेना उभाटा असेल आणखी नवीन मित्र पक्षाची त्यामध्ये भर पडती आहे पुण्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी घडी घेऊन तुतारीसोबत लढण्याची शक्यता आहे अशी प्रसारमाध्यमात चर्चा आहे आणि नांदेड महानगरपालिकेत तो प्रयोग होऊ शकतो तर मग आपण भादरपुरा गटावर हक्क दाखवत आहे तर अनेक ओबीसी ब्लाडी नेते तिथं त्या ठिकाणी आहेत एक माजी खासदार आमदाराचा मुलगा एक नातेवाईक आहे तिथं दंड थोपटून तयार आहे आपण कसं बघणार आता या लढतीकडं आणि त्या मतदारसंघाकडं नाही ते ओबीसी थोडेच आहेत ते ओबीसी नेते नाहीत हां त्यांची परंपरा पन्नास वर्षे आमदारकीची आहे सासरे दहा वर्षे आहेत आणि वडील चाळीस वर्षे आहेत खासदार आमदार पन्नास वर्षे आमदारकी ज्या घरात आहेत त्यांना बी जिल्हा परिषदेचं स्वप्न बघावं वाटलं आहे ही किती घरानेशाही ही, ही घरानेश्याही आता मोडून काढणार आहे तुम्हाला वाटत असेल किंवा त्यांना वाटत असेल की आता पैशाच्या बळावर सगळं होते तर या देशाचा पंतप्रधान आदानी होऊन जाईल असं होणार नाही आणि कालच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पैसेवाल्यांना जनतेने हिसका दाखवलेलाच आहे आता पैशाचा खेळ बंद व्हायला सुरुवात होणार आहे तुम्हाला काय वाटायचं आहे ते वाटा जनतेनं तासून ठेवलं आहे खोटा बरोबर ते मारणार मतदानाच्या दिवशी आणि आपला हक्क बजावणार आहे कारण पैशाच्या जीवावर राजकारण नाही चालणार लोकांच्या मनावर राज्य करावं हो लागते लोकांच्या प्रश्नासाठी लढावं हो लागते लोकांच्या हक्कासाठी लढावं हो लागते त्यासाठी ह्या निवडणुका आहेत त्याच्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जावं हो लागते आपलं घर भरण्यासाठी नाही या घर भरणाऱ्या सगळ्या उचल्यांना पहिले माळेगावात उचले होते आत्ताची यात्रा संपत आली पण आता राजकारणात उचले आलेत की या मतदारसंघात एक त्या मतदारसंघात दुसरा त्या मतदारसंघात तिसरा या सगळ्या आजी माजी आमदाराच्या लेकरेनं वाटून घेण्याचा घाट घातला आहे या सगळ्यांचा उचल्याचा बंदोबस्त या निवडणुकीत जनता केल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेवा फार महत्वाच्या विषयाला रामचंद्रजी येलवाड आपण हात घातलेला आहे मागच्या सात आठ वर्षापूर्वी ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या होत्या त्या लोहा कंधार तालुक्यामधल्या एकाही आजी माजी आमदाराच्या नातेवाईकाचा पराभव झाला नाही पण त्या त्या पक्षातल्या कार्यकर्त्याचा बळी देऊन त्या त्या ठिकाणी मा आजी आमदाराचे लेकरं किंवा नातेवाईक निवडून आले तशीच जर परिस्थिती ह्या निवडणुकी पूर्वी झाली आणि तशीच जर अभद्र युती तयार होत असेल पडद्यामागून तर तुमच्यासारख्या कार्यकर्त्याचा बळी जात असताना आपल्याकडे काय पर्याय आहे तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये वेटिंगवर हो आहेत विषय असा आहे की एखादा वेळेस होते दोन वेळेस होते पाच वर्षाला निवडणुका येतात तुम्हाला संधी दिल्या जाते संधी दिली पैशाच्या बळावर म्हणा की नेत्याच्या घरचे म्हणून म्हणा पण तुम्ही पाच वर्षात काय दिवे लावलेत त्याची एमबी लोकांकडे आहे त्याचं मेजरमेंट जनतेपुढे आहे तुम्ही किती जनतेच्या हितासाठी काम करताय ते जनतेला माहीत आहे हे हमेशा जमते असं नाही अनेक पैसेवाल्यांना लोळवलं आहे या जनतेनी लोकशाहीची ताकद हे त्या निवडणुकीतूनच बघायला मिळते अनेक दिग्गज पराभूत झालेत अशोक चव्हाणसुद्धा पराभूत झालेत इंदिरा गांधीसुद्धा पराभूत झाल्यात अटलजी पराभूत झालेत आणि बडे बडे नेतेसुद्धा उद्या पराभूत होणार आहेत आत्ता जे निवडून आलेले दिसत आहेत अनेक पराभूत नेते मशीनच्या आकडेवारीमुळं सत्तेत आहेत ते, सत्ते ते जनतेने त्यांना पराभूत केलेला आहे बॅलेट पेपरवर निवडणुका होऊ द्या मग तुम्ही त्यांची लायकी करणार आहे एक महत्वाचा प्रश्न आहे भादरपुरा मतदारसंघ हा तुमचं होम पीच आहे तुमचं स्वतःचं गाव त्या मतदारसंघामध्ये आहे परंतु या मित्र पक्षाच्या तोडीमध्ये किंवा युतीमध्ये तुम्हाला तुमच्या गटाला जर विरोध झालाच आणि पक्षानं जर तुम्हाला तो निर्णय मागे घेण्यास उमेदवारीचा निर्णय मागे घेण्याची जर सूचना केली तर आपली काय भूमिका असेल निवडणूक लढवण्यावर ठाम राहाल की पक्षाच्या भूमिकेसोबत मी उमेदवारच असणार आहे मी भादरपुरा लढणारच आहे च लावून सांगतोय बोला बोला हा मी पक्ष काय निर्णय घेईल ते उद्या कळेल पण पक्ष असा निर्णय घेणार नाही कारण माझ्यासारखा प्रमाणिक कार्यकर्ता पक्षाला जर गमवायचा असेल तर असा निर्णय कधीच होणार नाही वाटेल तर मैत्रीपूर्ण लढत होईल तुतारी वाजणारच का शंभर टक्के तुतारी वाजणार त्यात निर्विवाद त्यात शंका आहे त्याच्यात शंकासुद्धा घ्यायची नाही आणि तो शब्दही आणायचा नाही आणि माझी उमेदवारी महागार होणार आहे हे सुद्धा कधीच शब्द आणायचा नाही मी उमेदवार आहे म्हणजे आहे आणि लोकांनी इथं ठरवलं आहे मला यावेळेस निवडून द्यायचं मला न्याय द्यायचं ठरवलं आहे मी गेली वीस वर्ष प्रतीक्षेत आहे आणि तसा जनतेच्या कामात पंचेचाळीस वर्षापासून आहे पंचेचाळीस वर्षापासूनच्या कामामध्ये मी गेली वीस वर्ष झालं विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहे यावेळेस आमच्या पक्षानं ती संधी गमावली कारण उबाटाला जागा सोडली उबाटाचा माणूस भाजपात पडून गेला आणि इथल्या मतदारांचा अपेक्षाभंग केला आणि तो भाजपात पळून गेला भाजपाला चारी मुंड्या चित्त केलं आहे दोन्ही नगरपालिकेमध्ये हा भाजपाचा मतदारसंघ नाही लोकशाहीवादी मतदारसंघ आहे हा आणि भाजपाची काय आहे त्या अकरा वर्षात सगळ्या देशाला कळालं जगाला कळाले हा मुळासा गट हा हसळला पाहिजे काय म्हणून मतं मागावेत भाजपानी ओबीसीच्या पाठीत खंजीर कुपासला दोन सप्टेंबरचा जी आर काढला आणि बोगस ओबीसीना सर्टिफिकेट देण्याचा निर्णय केला त्या भाजपाला मतदान करणार का ओबीसी अजिबात नाही आणि म्हणून इथं इथं आमच्या पक्षाचं नुकसान झालं ती जर जागा आम्हाला सोडली असती तर आज मी आमदार राहिलो असतो आणि मला जिल्हा परिषद लढायची वेळ आली नसती आणि इथल्या पन्नास टक्के जागा तुतारीवर आज निवडून आणल्या असत्या पक्षाने ती केलेली चूक पुन्हा पक्ष करणार नाही असा मला विश्वास आहे आणि त्यामुळे ही जागा आम्हाला सुटेल कारण बारा जागा आहेत काँग्रेस राष्ट्रवादी आणि उबाटा आम्ही वाटणीही केली तर आम्हाला चार चार जागा येतात माझा पहिला मतदारसंघ आहे भाजरपुरा अजून दुसरे तीन पाहिजे आमच्या वाटणीला त्याच्यामुळे माझा मतदारसंघ जाण्याची काही आवश्यकताच नाही बाळासाहेब आंबेडकरांची वंचित चीव, जर महाविकास आघाडीसोबत आली तर बाळासाहेबाचं धोरण ओबीसीचं मत ओबीसीला ला ओबीसीचा उमेदवार नसेल तर एस सीला एसटीचा उमेदवार नसेल तर एस टीला एस टीचा येस्टी उमेदवार नसेल तर मुस्लिमांना मतदान करा पण घुसखोरी करणाऱ्याला मतदान करू नका असं बाळासाहेब आंबेडकर एका नांदेडच्या स्टेजवर सभेमध्ये बोलले आणि त्या सभेचे तुम्ही साक्षीदार आहात जर पक्षानं परत एकदा तुमच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण केले तर हा फॉर्म्युला वापरून काही पक्षे आ, सोडून जाऊन किंवा पक्षाच्या सोबत न राहता निवडणूक लढण्याचे आणि काही आपले इरादे आहेत का मनसुबे आहेत का निवडणूक लढणारच आहे आणि बाळासाहेबांनी जे घेतलेली भूमिका नांदेडमध्ये जे त्यांनी घोषणा केली त्याचा मी मनापासून स्वागत करतो आहे त्यात निर्विवाद आहे जर वंचित आघाडी आमच्या ह्या महाविकास आघाडीमध्ये जर युतीमध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुकीत आलेत तर त्यांचंही मनापासून स्वागत आहे आणि एवढ्या जागा आमच्याकडे पडून आहेत की आता उमेदवारांची रेलचेल दुसरीकडे आहे पडणाऱ्याकडे आहे निवडणाऱ्याकडे कमी आहे खरं तर आधी आमच्याकडच्या जागा धरल्या पाहिजे कारण इथं बारा जिल्हा परिषदच्या जागा आहेत आमच्याकडे उमेदवार आज आला की निवडून गेला या महाविकास आघाडीकडे अशी परिस्थिती आज आपल्या लोहाकंदारमध्ये आहे